दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महानगरपालिका प्रशासन शहरातील खड्डे भरण्याचा दावा करत असतानाच प्रत्यक्षात मात्र रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघात आणि नागरिकांची गैरसोय वाढत आहे. या निष्काळजी कारभाराविरुद्ध वडाळागाव युवा मंचाने गुरुवारी वडाळा 100 फुटी रस्त्यावर एक अनोखे आंदोलन छेडले. जय कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली रविशंकर मार्गावर खड्ड्यांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांचे फोटो तसेच त्यांची जीपीएस लोकेशनसह माहिती असलेले मोठे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले. खड्ड्यांसमोर जबाबदार अभियंते व अधिकाऱ्यांचे फोटो लावण्याचा इशारा देत घोषणाबाजी करण्यात आली. जीपीएस लोकेशनसह खड्ड्यांचे पुरावे सादर केल्याने मनपाच्या अधिकाऱ्यांना मोठा पेच निर्माण झाला. शहरातील खड्ड्यांच्या पुराव्यासह निषेध करण्याची ही पहिलीच वेळ ठरली. यावेळी शिष्टमंडळाने स्पष्ट इशारा दिलाय की शहरातील खड्डे 2 दिवसात दुरुस्त न झाल्यास खड्ड्यांसमोर जबाबदार अधिकाऱ्यांचे फोटो लावून तीव्र निषेध करण्यात येईल.
Nashik महानगरपालिकेला वारंवार तक्रार देऊन देखील महापालिका व महापालिकेचे कर्मचारी परिसरातील खड्डे बुजवत नसतील तर ही अत्यंत निंदनीय बाब आहे. तर माझी महानगरपालिकेला विनंती आहे की ज्या तक्रारी ॲक्च्युअलमध्ये ऑनलाईन येतात त्या तुम्ही त्या लोकेशनवरती जाऊन व्हेरीफाय करून तिथले ते खड्डे बुजवले पाहिजे आणि येत्या 2 दिवसात परिसरातील संपूर्ण खड्डे जर बुजवले गेले नाही तर वडाळागाव युवा मंचातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू.
नमस्कार. काही दिवसांपासून वडागावातील परिसरातील जे बांधकाम विभागाकडे आम्ही जे तक्रारी करतोय, खड्ड्यांसाठी असेल, फुटपाथसाठी असेल, बांधकाम विभाग त्या तक्रारींकडे सर्रास दुर्लक्ष करतोय. त्यांना हे लोकेशन भेटतच नाहीये. म्हणून आज आम्ही लोकेशन सहित फोटो लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड मध्ये एक कात्रण घेऊन उभे आहे का त्यांना हे खड्ड्यांचा पत्ता लागेल आणि ते इथल्या खड्ड्यांना दुरुस्ती करतील. इतकीच विनंती बांधकाम विभागाकडे, तुम्ही जे डोळे झाक करताय, तुम्हाला वडागावातील खड्डे दिसत नसतील तर आम्ही आज तुमच्या निदर्शनास हे खड्डे आणून देतोय. पूर्ण लोकेशन सहित आम्ही आज फोटो तुम्हाला दिलेले आहे. हे खड्डे तुम्ही येत्या 2 दिवसात कव्हर करावे, क्लोज करावे आणि रस्ता दुरुस्त करावा. याच्यामुळे अनेक अपघात होत आहे, नाहीतर तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील आणि मोठ्या जन आंदोलनाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. धन्यवाद.
नागरिकांची वाढती गैरसोय, पावसाळ्यातील पाणी साचणे आणि उत्सव काळातील अडचणी लक्षात घेता या आंदोलनाने महापालिकेच्या दाव्यांची पुन्हा एकदा पोलखोल केली आहे. या आंदोलनात जय कोतवाल, रमेश पठाण, ईश्वर पवार, अनुज उदावंत, विवेक देशमुख, सागर वैद्य, अनिकेत बेलखडे, तुषार भगत, नितीन पाटोळे, दादाराव नरवाडे आदी उपस्थित होते. दक्ष news bureau, Nashik.